एक चौंदारू पण आहे वाटतं, चौंदारूच आहे ना ह्यो?
नाही.
मग
डालबी डालबी बोलतात ते नाही.
डालबी चौंदारू मोठं असतं ना.
त्यांच्यात ते ठेवतो आम्ही.
काटेरी पाला.
हा.
हम्म. तर आता आम्ही आलो चोरवलीच्या बौद्धवाडीत. तीन वाजून एकवीस मिनटं झालीत, दुपार झालेली आहे. बौद्धवाडी एकदम शांत शांत आहे, कोण जास्ती दिसत नाही. तिकडे छत्री घेऊन दिसते कोणतरी. बकऱ्यो गोट्यात ना काय बाहेर नाही पडल्यात वाटतं. टाकी रे का भरली फुल, काही रिकामा भांडा नाही राहणार असं लावून ठेवलं तर. रंजना मावशी, रंजना मावशीचा घर या. दुबईवरून आपले व्हिडिओज देखत असतात, ही व्हिडिओ पण देखत असतील शंभर टक्के. गॅट तुटला काय?
काय झालं?
गॅट गॅट गॅट.
गॅस गॅस तुटला. गे उद्या का उद्या गेली? चोकेरी नाही आहेत, बालूचे आहेत आणि काटेरी आहेत. चोकेरी नाही.
चोरवलीच्या बौद्धवाडीत ना एक पावसाळी दृश्य घेऊया. ही सगळी बंद असलेली घरा, या शेजार अक्कोच्या अक्को बंद आहे आणि आपण घर बंद आहे. कापडा वगैरे लावल्यात पावसात ना. आणि हा याचं ते या घराच्या आहे. आईने आज चष्मा पण नाही लावलाय, कारण पावसात तसं फिजली ना बोलतं रस्त देखावर टेप टेप वाटतं.
बापू नाही दादाच नाही तरी पण माणूस बोलते तो मारतो.
तुला म्हणजे काय मावशी काय पाहिजे काय
काय बरे आहो ना?
काय या पाऊ थंडी वारी इस्ता देखता तवा ती काढलेला काय धर्मुनी काय काय
कुठे आणलास का? कुठे या?
कुठं कळत नाही लोकांनी
काय माहिती आता.
कुठे आणलास का?
आपण शांत गणपती
हं.
हा बारका काय बाय?
काय
मी बारका लास्ट नंबर.
आज रोज
मीच येत.
आज तर रोज एकदम मच्छर
अशी ओढ खाल वाटते ना तर काढून
नाही लावायचा.
नाही तर या किरवो किरवो
टाकाय आहे का नाही का तिलाच सगळे काढते. बारक बारका देते.
नाही तुला त्याला नाही तर त्यातला नाही तर रांगोळा आहे. हो मग मावसात पण बरं.
बाई राहू दे. आता काय तुझ्या हयाने काय दे.
आता तुला कसं आहे
येते पण आपण काय हात नाही बा लावत तिला, तिला हातच लावित नाही. या या काय कामेल कुठे आहे?
काय नाही कुठं कोणी ते विचारते जावंच मी काढलं होतं काल तिथे तो तो कुठे आहे
आता आता काय बोलू कुठे आ? आम्ही नाही घेतला.
तो काटेर आहे, तो पण काटेर आहे. काटेरीचा करून घेतो आता नाही वाटणार.
केळणीची झाडं ते का किती मस्त आहे. आता एक झोपडी होती ती झपकन अशीच पडले सरळच्या सरळ.
गाडी गाडी हात नाही
युट्यूबवर जातात ती तुम्ही लावले हो काय बोलो? हळदीची झाडा
ऐसा
बाजूर दे का मंदा मंदा. प्रत्येक गावात एक पाहुणा आहे आईचा.
मला लावली अशी त्याचं काय त्याचा सरळ करायची ना.
याला पाहिजे खांबा. दिला नाही ना तुला? नाही दिला ना. तर संध्याकाळचं चार वाजल्यात आणि आता आम्ही आलो गायमुख पन्हेरी गावात. चार वाजलं तरी अजून पाऊस थोपावचं काही नाव घेईन आहे. गायमुख पन्हेरी गाव देखा. आणि गाड्यावरशी उतारल्या उतारल्या चालत गेली, मावरा इकावला. आता थोडासाच रेले कपात आले. गमेल नेला पटकन डोक्यावर. पावसात ना झाडं एकदम मस्त फुलं वगैरे.
नाही पाठी भरून मी काही करता येऊ. मला बिया डुकरी केली का?
अरे तो कु- कुत्र्याला लावलेला, कुत्रा आलेला तो. येतेच घे तुला इथं गाव कसं चावलेलं बघ.
ते दोन दिवस
आम्ही चावलेल तो आधी.
वीस.
वीस बाई वीस
हा
तसंच आहे.
हो, हे मस्त.
ए, पाच रुपयाला एक.
हम्म.
एक ते ह्याच्यावर पाच रुपयाला एक काय?
द्या मी घेत आहे.
फुला बिला नाही झाली.
हा
नाही फुला बिला कुठं पावसात ना फुला गेलोच नाही.
नाही गेली.
घेऊ आहे.
एक टाकवा दिसशील ना.
नका हाय खोल या कुठे खोल.
घेऊ बोलू खंदाव.
हलका आहे.
बुधवार तू येते हा येतस तू संकेत
येऊ का नका?
ये दुकानात. हा काटेरी जाडी जाडी आहे.
हम्म. टेलडा चौकात.
काटेरी आहे. मी आता इथं आहे.
मावशी बरे आहो ना?
हो.
हो, पावसात ना.
हो बाई, मला बरोबर
पन्नास.
माझा नको बाबा का.
तेराची घेतली तर काय दोन दिवस मग कडली कडली बाबा.
हो, व्हिडिओ करून.
हा हो,
मी आणले.
मच्छी
जसं मी तुला टोपलं या नाही ते काटेरी नको आम्हाला.
काटेरी आहेत. हम्म. काटे जिभेला रुपतात ना.
पन्नास.
आपल्याला काय मिळतंय पण तू बाप दे दे टाकली एक टाका बा आपले नाही टाकले बोलले.
हम्म.
रेकॉर्डिंग कोण होतं? रेकॉर्डिंग कोण होतं?
येते घरची बाग मांडा बारकान. काय तुम्हाला हवी?
किती किती?
पन्नास.
तुळशीचं झाड देखा किती मस्त. हे घर देखा किती मस्त, छोटासा घर आहे. थंडी हाय पावसात ना.
पावसात आता काय करू मग?
हम्म.
नाही चांगली मच्छी.
खालच्या शेजारात आपण भरपूर दिवसांनी आले आज. थोडीफार माणसं दिसतात, पावसामुळे घरात हात वाटतं. या बाजूला तर कोणीच नाही दिसे, एकदम सुना सुना.
देते नाही ती पाचशेची नोट बघते मग अशी घेतली की बाजारात. नाही पहिली बघते ती शब्द बाहेर नाही घेतलंय. ये तुझं. हो मग
करंदाची येल, जास्वंदी, नारळ, पोपायाचं झाड, इकडे छोटे छोटे नारलिनी, मोठे नारलिनी, मस्त झाड आहेत इकडे. आणि या होल्यावरचं पट्टांगण आहे गायमुख गावचा, पन्हेरी गावचा. आणि आता बौद्धवाडीत चाललंय. आपल्या फोनची चार्जिंग संपत आले, व्हिडिओ आता काही जास्ती बनणार नाही. आज संध्याकाळचा साडेपाच वाजता इकून जायला चाललो आता घरा, तरी पण अजून काय पाऊस थोपलाय नाही. आणि चष्मा आत्ता बाहेर काढली.